स्त्रियांची कामं जर पुरुषांनी केली तर पुरुषांना ते शोभत नाही असा विचार करणाऱ्यांना ही व्हिडिओ नक्की दाखवा. बघून तुम्हाला असंच वाटत असेल की इथे मांडे बनतायत, पण इथे बनते ती जळगाव स्पेशल मांडे पुरणपोळी. दिसायला खूप भली मोठी आहे आणि बनवण्याची पद्धत पण खूप वेगळी आहे. हे आहे जळगावचे फेमस जितू काका, जे आपल्या वयाच्या सोळाव्या वर्षापासून बनवतात हे हातावरचे मांडे आणि हातावरची मांडे पुरणपोळी. ऐकून तुम्ही पण आश्चर्यचकित झाला असाल ना, पण ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल की काका किती मस्तपैकी बनवतात ते हातावरची मांडे पुरणपोळी. इथे काकांनी मैद्याचं मळलेल्या पिठाचे दोन गोळे घेतलेले आहेत आणि ते गोळे दोन लाटून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जाणार आहे सारण म्हणतात, कोण कोण पुरणही म्हणतात, पण तुम्ही बघितलात पुरण एवढं जास्त आहे म्हणजे पुरणपोळी किती मोठी असणार. तिथे काकांनी केलेली आहे बंद पुरणपोळी आणि दोन्ही हाताने अशी थापून घेतलेली आहे. दोन्ही हाताने पुरणपोळी थापल्यावरती तिचा आकार बघितला तुम्ही मोठा झाला आणि आता पीठ टाकून घेतल्यावरती ही लाटण्याने लाटली जाणार आहे पुरणपोळी. जेव्हा घरी पुरणपोळी बनवतो तेव्हा आपली पुरणपोळी फाटते आणि पुरण बाहेर येते.